क्या कर, जास्त बोलते का? करतो मी ऍक्टिंग करून दाखवते माझ्या आल्या आल्या. ही बघा आपली पोरं मॅच खेळताना. चला आता जाऊ मॅच खेळायला. ए, आम्ही खेळू का नको? नक्की चला. बॅटिंग पहिली का? खा खाते खाते. तू कर कसा, तू कर कसा. नाही चॉकलेट असा. यावेळी सगळे मटन घेतले ना मन व्हेज. हे बघा पनीर चिल्ली व्हेज आहे. मोनिश दादाच आहे आपले. दादा, काय काय भेटेल इथं?
Pepsi, candy, sandwich, cake, pancake, chocoball.
सगळं भेटेल का?
हो.
कशी रेंज आहे?
49 पासून स्टार्टिंग आहे.
गुड मॉर्निंग दादू. आता उठले हो, तयारी बियारी केली ना, नाश्ता पण करून झाला माझा ना. आता चाललो मंदिरान. चला आता जाऊ मंदिरान ना, पाया पडू ना, जाऊ लगे टर्फवर. चला आलो आता वेताल महाराजाच्या मंदिरान ना. मंदिर साफ करायला घेतले बघा, घाण कारली मंदिरातून ना. त्याच्यानंतर जाऊ ज्ञानेश्वराच्या मंदिरान. चला आता वेताल महाराजाच्या मंदिरान पाया पडू आता. मंदिरांच्या पाया बिया पडून पोचलो आता टर्फ वर ना. शैल्या आता बसले एकटाच. मॅच होते ना इथं? बुकिंग होतं ना? बुकिंग होती ना वाटते. काय माहिती, 8 ते 10 होती वाटते. बघू थांब. भैया आल्यान बघा कामा करायला नाही. यो बघा कसा बसले. <laughs> यो बघा. भैया, कभी होएगा पक्का? ये सीमेंट लगा के क्या कलर बिलर पूरा कब तक बनेगा?
पूरा तो अभी मालूम नहीं, हम लोग का काम आज खत्म हो जाएगा.
एकदा सांगते 3 दिवस, दुसरा सांगते 4 दिवस, तू सांगते आता माहिती नाही का बोलू आता तुला. शेकोटी करायला घेतले आता इथं. जो इथं कचरा होता ना त्याच्याशी. मोहितदा पण आला आता शेकाला इथं. शेकते का? हा तो बघ त्याने. टर्फ होतो तर इथं कोणीच नाही, म्हणजे 4 वाजताची बुकिंग आहे दुपारी. चला आता जाऊ पण घरी, चिकन देवाचं आहे घरी म्हणून. ते मोहित दाना शैल्या आता बसले. चला आल्यावर तर चिकन ना मटन दोन्ही घेवाला, दोन्ही पण घेतो आज, दोन्ही पण खावाची इच्छा झाली म्हणून. तो बघा चिकन कापते तिथं, मटन पण चांगले त्याला घेतला आता चिकन पण ना मटन पण ना. जातो आता परत टर्फ. जेवून बिवून आलो आता टर्फ वर ना. तिथं कॅमेराचं काम चालू आहे बघा. नाही याने पण एक काम करायला बोलवलं, काय आहे काय माहिती. वायर तिथं ने का काय सांगते काय माहिती, मला पण नाही माहिती. क्या बोल रहे भैया?
ये वायर फैलाने का है.
किधर?
ये उधर पीछे से गली से घुमा के लाके.
उधर?
हाँ, उधर से लाना है, ऐसा पीछे घुमा के उधर लाके रखना.
ऐसा है क्या? ही आता वायर टाकायचे आहे या डब्यान. यो बघा टोरंट पॉवरचा डब्बा आहे ना, याच्यान वायर टाकायचे आहे ना, याच्या मागून नेवाचे आता ना, डायरेक्ट टर्फ मध्ये लावायचे आहे ही वायर.
जंगल वीडियो निकाल लिया.
हे बघा ही. क्या कर, जास्त बोलते का?
आलो आता भैयाचं काम करून. फक्त ती वायरिंग सोडाची होती म्हणा, म्हणजे ती अटकलेली होती ना, तीच फक्त सोडाची होती ना. यावेळी तिथून केचून आली अशी, म्हणजे इथून एवढ्यान केचून आली, केवढ्यान आली काय माहिती, मला पण नाही माहिती ना. इथं पोरा खेळायला लागेल बघा, 4 ते 6 यांचा टायमिंग आहे ना. इथं बघा आरोहीची गाडी आहे, तिचा टायर तुटले. कुठं आहे टायर? चारही टायर बरोबर आहे ना, फक्त योच निघले वाटते, मागे असेल यो, इथून निघले वाटते. तेरे को काम नहीं है क्या कुछ? क्यों?
क्या करेगा काम?
पगार क्या बैठने का लेता है क्या?
काम का.
हाँ, क्या काम करता है? क्या काम किया?
ये देख रूम.
अभी आज आया है तो क्या काम किया तूने?
ये रूम बना है ना.
तूने बनाया वो? वो लोग काम कर रहे हैं उधर दो जन.
नहीं है काम करना है.
तो कौन कर रहे हैं?
सब चला गया.
हट.
मैं जो होता.
तो तू क्यों बैठा है?
मैं भी जाएगा.
निकल, पैसा नहीं मिलेगा मतलब खात रहे थे. क्या ऐसा क्यों बोलता है रे तू? कल भी ऐसा ही बोल रहा था ये.
ऐसा बोलेगा तो.
हाँ, क्या?
चॅनल का नाम?
Shubham Patil vlogs. भाई आणि सबस्क्राईब करायला घेतले म्हणा आता. क्या?
Shubham Patil बोला.
बलाक बलाक. काय आणि कॅमेरा लावला आता इथं, इथं बाहेर पण लावले ना. तो बघा आतमध्ये पण दिसत असेल तुम्हाला ना. आता त्याला उतरवायला घेतले वर्षा. तो बघा वरतीच अटकले बिचारा, त्याला उतरवायला घेतले आता सीडीच्या. इथून चढलेला तो, आता इथून उतरल. तो बघा पोरा सगळी वेटिंगला थांबले बघा. आता त्या साईडला स्लॉट खाली होल एक ना, त्यावेळी जातील लगे. 10 मिनिटं बाकी आहे फक्त त्यांची ना. अजून पोरा येताना वाटते त्यांची. करतो मी <laughs> ऍक्टिंग करून दाखवते माझ्या आल्या आल्या त्यांच्या येतानाच ऍक्टिंग करून आले. <laughs> ते बघ वायफाय बिफाय सगळा वायर बियर वायरिंग मारीत घेतले. उद्यापासून वायफाय चालू आहे. येऊन बसायचा, कामाला जायचं नाही, समजला ना?
देशील ना मला?
हा.
पगार देशील ना?
पगार भाऊ सगळ्याला.
10 दिवस आमच्या
काही बोलतच नाही तो. एनकेडी ला मारायचा प्लॅन चालला आहे या दोघांचा, ऋषी ना याचा. लवकर मारा. त्यांची कॉन्ट्री चालली आता त्यांची तिथं. कोणी ऑनलाईन देते, कोणी कॅश देते. बघू आता कसं तिथं. चला नाही, यांचा झाला आता दोन्ही स्लॉट खाली आणि ना आता येतील. आता आता स्लॉट बुक आणि दोन्ही येतील आता त्यावेळी पण. चला प्रथमदा छोटू आता सगळी आल्या ना. आता मी जातो घरी ना, कपडे बिपडे चेंज करून येतो. आज इथंच जेवायला आहे आम्हाला. चला ना, माझा उपास पण आहे आज ना. यावी व्हेज, मी व्हेज खान म्हणजे ना, यावी नॉनव्हेज खातील. चला आता जाऊ, कपडा बिपडे चेंज करून येतो. चला टर्फ वर्ष आलो इथं आता वफल घेवाला. यो बघा वफलचा शॉप आहे, तो साईबाबा मंदिर आहे ना त्याच्या बाजूलाच आहे, एक्झॅक्ट बाजूला बस स्टॉपच्या नियरच आहे. चला मोनिश दादाच आहे आपले. दादा काय काय भेटेल इथं?
Pepsi, candy, sandwich, cake, pancake, chocoball.
सगळं भेटेल का?
हो.
कशी रेंज आहे?
49 पासून स्टार्टिंग आहे.
49 पासून स्टार्टिंग आहे ना, एंड?
180.
180 पर्यंत एंड आहे. 49 पासून स्टार्टिंग आहे, 180 पर्यंत एंड आहे. आपल्या दादाचा शॉप आहे, विजिट द्या इथं. साईबाबा मंदिरच्या बाजूलाच आहे, एक्झॅक्ट बस स्टॉपच्या जवळच बघू शकता. दे. घेतला आता मी पण वफल दादाच्या शॉप मधून. तुम्ही पण विजिट द्या इथं, टेस्ट पण एक नंबर आहे. चला आता मी जातो घरी. चला घरी जाऊन मी परत कपडे चेंज करून आलो ना, आता चाललो याला अंडा पाव घेवाला. चला ना आता इथंच जेवणार आहो आज मी. आज उपास आहे माझा ना, यावी सगळी नॉनव्हेज खातील ना, आम्ही दोघा जण व्हेज खाऊ. याला तसा उपास तर नाही, पण याला मटन पटत नाही म्हणून यो सांगते चिकन आणा म्हणा, पण याला कोण चिकन आणून दिला नाही म्हणून आता याला व्हेजच खावायला लागेल. चल चला. नाही हो बघा गुरुवारचा बाजार भरले. गाडी कशी धावायची तर बघते. हा
पीछे जाके अडकली.
ए चला, गाडी जाने वाली है भैया.
भैया
घेवडा घेवडा 20 रुपये किलो, घेवडा 20 रुपये किलो, घेवडा.
गुरुवारचा बाजार आमचा, गुरुवारचा बाजार बघा कसा.
भैया.
भैया साईड.
हाँ जरूर.
देवालाच लागेल बरं, नाही दिली तर उरू डायरेक्ट. असती भैया असती.
बुर्जी.
दूरवाले आता इथं अंडा पाव घेवाला. अंडा पाव का बुर्जी पाव का आमलेट पाव का लागते नक्की? काहीच नको का?
बुर्जी पाव कितने?
एक अंडा पाव दे, एक बुर्जी पाव दे, ना एक आमलेट पाव दे.
अंडा पाव कितने का?
चारी खाली टेन्शन नको जेव तू.
अंडा पाव दे.
के भैया बरोबर का नाही?
भाई दे अंडा पाव दे.
भैया सांगते मी सगळ्यांना ओळखताव गावान. भैया मला ओळखते का?
फ्राई नहीं हाँ
बोल.
हाँ.
कोण नाम क्या है?
फ्राई में जल जाएगा फिर.
कुछ नहीं जल जाएगा, चलेगा.
मैं नाम तो नहीं मानता, ऐसा देखता है कि नहीं?
देखा है क्या?
वीडियो देख.
किधर देखा है? किधर देखा है?
लग रहा है नहीं डालब तो
इधर ही, इधर किधर?
बॉबी किधर फ्राई बना.
बॉबी, ये बॉबी का चाचा का भाऊस लागते, चाचा लागते का लागते?
बॉबी मेरा चाचा है.
हाँ क्या
ही बघा आपली पोरं मॅच खेळताना. चला आता जाऊ मॅच खेळायला. हे आम्ही खेळू का नको? नक्की चला. बॅटिंग पाहिली का? <laughs> चला मागे बिगे नको, तो मागेची गरज नाही. चला टाक बॉल. जामदे सोडा आता.
चला आता खेळतो ना, भेटतो. यो बघा आपला माणूस. टर्फ वर क्रिकेट खेळत होतो ना, गेली लागे लाईट. काय बोलायचं आता, लाईटच पळाली. अरे लाईट गेली. घेतले, चला.
वायर वायर जलने.
वायर चालली, वायर चालली इथं, वायर चालली.
जल रहा है ये.
वायर जल रहा है, वायर चालली इथं. चला बाहेर जाऊ, बाहेर. इथं चालली बघा, आतमध्ये आतमध्ये वायर चालली आता आतमध्ये. तरी काही नाही येईल लाईट आता, बघू आता केवढा टाइम लागतो. चला. आता आलो ऑफिसवर, कारण पॉवर बँक मध्ये चार्जिंग नाही. इथं मोहित दादा चार्जर आहे. चला आता त्याला चार्जिंगला लावता पॉवर बँकला इथं. चला दरवाजा लावू, थांबा. तो आता पॉवर बँकला चार्जिंगला थांबा. तो बघा शियांश पण आला परत. ऐ कणाला आले?
हम खेळायला.
काय खेळशील?
बॅट बॉल.
मजा खेळ, तुला देणार नाही. देल का? या बघ खाऊ आणले. खा तू, खाते का? दे म्हणा. यो बघ माझा. हा यो माझ्यावर चॉकलेट.
देते का?
नाही, तुला कला देऊ?
मला दे.
नाही देणार. घे. <laughs> खा. खाते खाते. तू कर कसा, तू कर कसा. नाही चॉकलेट असा कर कसा तू. तुला नाही येत, नाही येत तुला.
मी आला.
नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही बरोबर असा.
मोठा भाऊने फोन केला.
शैल्या दाला अख्खा आता संसार जेवण आहे, जेवायला बसत आहे आता आम्हाला सगळ्यांना. या पत्रावल्या काय या
पुढचे पण ना, पुढचे ऑप्शन पण ना.
20 रुपयान मटर दे, 10-10 रुपयान.
पुढच्याला पण 100 पासून.
आता चाललो आम्ही टेबल आणायला. NKT दादा आहे ना, मी आहे. चला आता टेबल घेताव ना, जाताव तिथं पोरा बसल्या तिथं. चला कुठं आहे र? आतमध्ये आहे का? कालो काय काय रे? आई टेबलच गायब आहे इथं.
असेल म्हणून बोलला ना तो.
टेबलच गायब आहे इथं. इथं टेबलच नाही आणि चला आता असाच खाली बसायला लागेल वाटते आम्हाला. चला, नाही तर हातान पत्रावल घेऊन खावायला लागेल.
हे टेबल
अरे टेबल होलो तू पण सांगते तर. चल, काही पण नको जेव, चल ये. यो बघा केवणी दिव्याचा दादा. ग नाव का?
Gym trainer.
Gym trainer Pratik, प्रतीकदा भाऊ नाही. आता यो टेबल उचलायला घेतले आम्ही मिनी ना एनकेडी दादानी. चला, एक साइड मी पकडतो, एक साइड यो पकडेल ना. शैला दादानी ते बांबू चालवले. चला. अरे असून द्याचे लावले आता इथं पत्रावली ना. जाता होता भाकरी आणायला बुवाजाच्या गाडीनं. चला. या बघा भाकरी सगळ्यांना. चला जरा भाकरी का मटन बघा, कुकरच जेवण आलंय डायरेक्ट मटणाचा. मटन आहे का चरबी आहे ते?
तरी तरी
चरबी आहे काय बोल.
ए कडी कशाला पाहिजे, बस ना मुखात.
हा, याला जे मना याला करीव.
या बघ या बघ या बघ. हो कडी वाले हलवले. चालता येत नाही का तुला?
सांग, मी छोटासा बाबू आहे सांग.
चालता येते का तुला? माझा डोक्यावर चालले काय?
बाबू आहे का तू? बाबू आहे, बाबू आहे का तू? काय रे,
डोक्यावर चालले का आता? बस डोक्यावर.
स्पायडरमॅन झालं.
यावेळी सगळे मटन घेतले ना म्हणा व्हेज.
तुला काय आणलं?
हे बघा पनीर चिल्ली व्हेज आहे माझा.
अरे भाई ये.
यावेळी सगळी जेवायला बसले ना आता ना. यो बघा लढते माझे मागे लागले ना. मी चाललो आता थंडा आणायला. चला आता आल्यावर इथं थंडा घेवाला, थंडा बिंडा दिला आता यांच्या जवळ ना. चाललो आता घरी ना. शिवांश पण मागे लागले, त्याला पण आता त्यांच्या घरी सोडतो ना, जातो मी पण घरी. चला <laughs> इसारलो, गाडी इथं लावले. बस चल. इकडे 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 शिवांश इकडे त्या द्या आधी.
त्याला काय आणलं?
हा लढतो होता ना, माझ्याच मागे लागलेला.
त्याला आणला. तू का जेवायला आले मग? घरात आला असं
त्याच मग आता करणार अजून रेवाचा काही काम
चालू आहे ना.
सकाळी. इकडे शिवांश इधर आ. अरे दे. <laughs> चल नाही, मी चाललो घरी. आमची मम्मी मारील तुला. आलो आता मी शिवांशला सोडून घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.